Nala Sopara परिसरामधल्या डम्पिंग आणि मलनिसारणच्या जागेवरती ज्या अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या होत्या त्याची कारवाई जी आहे ही आज सकाळपासून सुरू झालेली आहे आणि हीच ती अ, तुळशी अपार्टमेंट नावाची जी इमारत आहे आज अ, या ठिकाणी अ, पूर्णपणे भुईसपाट करण्यात आलेली आहे आणि आज पाचच्या नंतर ही जी कारवाई आहे ही थांबलेली आहे. अ, आता माझ्यासोबत जे आहेत अ, आचोळा या परिसरा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त मोहन संखे आहेत. अ, सर, काय सांगणार एकंदरीत कशा पद्धतीची ही कारवाईची रूपरेषा आहे आणि उद्यापासूनची ही कारवाई कशी असणार आहे?
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई सुरू आहे. आज ही एक इमारत खाली करून तोडलेली आहे. उद्यापासून याच्यापेक्षा जोमाने आम्ही काम करणार आहे. दोन तीन इमारत एकाच वेळेला घेणार आहे.
ओके, आज कशा पद्धतीची कारवाई झाली आणि उद्यापासून कशा पद्धतीचं कारवाईचं स्वरूप असणार आहे?
पोलीस संरक्षण सोबत असल्यामुळे आम्ही कारवाई करण्यासाठी आम्हाला सोपं जाईल.
बरं.
कारवाई सुरू राहणार, कारण आता जी चौतीस इमारत शिल्लक आहे त्यापैकी एक झाली, आता तेहतीस राहिलेली आहेत. उद्यापासून ते आम्ही कंटिन्यू सुरू करणार आहे इमारत निष्कासन करण्याचं.
सर, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा रोष व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, या नागरिकांची व्यवस्था कशा पद्धतीने करणार आहेत आणि अ, कारवाईचं स्वरूप कसं करणार आहे?
नाही, नागरिकांचा रोष थोडासा आहे, परंतु एवढा नाही जेवढा मागच्या वेळेला होता तेवढा नाही आहे. आणि जो प्रयोग असा आमच्याकडे त्यांना देण्यासाठी असा प्रयोजन नाही आमच्याकडे. ही अनऑथराईजच बांधकाम आहे आणि माननीय हायकोर्टाचे आदेश आहेत, ते निष्कासन करणं भागच आहे आणि करावंच लागणार ते.
अ, हे होते सहाय्यक आयुक्त मोहन संखे आणि यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ही जी कारवाई आहे ही सलग कारवाई ही पुढे सुरू राह ठेवणार आहोत. अ, दुसरी गोष्ट म्हणजे आजची अ, एक इमारत पाडलेली आहे आणि पुन्हा उद्या अ, मोठ्या जोमाने मोठ्या फौज फाट्यासह आणखी ही कारवाई सुरूच राहणार आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Nalasopara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.